Maharashtra मध्ये ना पदवीधर आणि शिक्षकांसाठी काही खास निवडणुका होतात. पण यात मतदान करायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं काय? आपलं नाव मतदार यादीत पाहिजे, बरोबर? तर आज आपण याच नाव नोंदणीबद्दल सगळं काही जाणून घेणार आहोत.
चला तर मग पटकन बघूया आज आपण काय काय पाहणार आहोत. सगळ्यात आधी हे विशेष मतदारसंघ नक्की आहेत तरी काय? मग आपली पात्रता कशी तपासायची, नोंदणीसाठी काय काय लागतं आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं डेडलाईन्स म्हणजे महत्त्वाच्या तारखा. आणि शेवटी हे मतदान इतकं महत्त्वाचं का आहे यावरही बोलू.
कधी विचार केलाय का की अशा काही निवडणुका असतील ज्यात फक्त पदवीधर किंवा फक्त शिक्षकच मतदान करू शकतात, म्हणजे बाकी कोणीच नाही? थोडं विचित्र वाटतंय ना? पण हो, हे खरंय आणि हे होतं आपल्या Maharashtra त. चला तर मग बघूया हे अनोखे मतदारसंघ आहेत तरी काय. ओके, तर हे जे विशेष मतदारसंघ आहेत त्यांच्या मतदार याद्यांची एक नवी सुरुवात होते आहे. चला बघूया हे नेमकं प्रकरण काय आहे.
ह्या सगळ्या प्रक्रियेत एक शब्द खूप महत्त्वाचा आहे, डी नोवो. याचा साधा सरळ अर्थ आहे अगदी सुरुवातीपासून. म्हणजे काय की समजा आपलं नाव आधीच्या यादीत होतं सुद्धा तरी आता काही उपयोग नाही. सगळ्यांना, अगदी सगळ्यांना नव्याने नोंदणी करावीच लागणार आहे, कारण जुन्या याद्या आता रद्द झाल्या आहेत. सगळं काही झिरोपासून सुरू होतंय.
आता एक गोष्ट लक्षात घ्या, ही जी नोंदणी प्रक्रिया आहे ना, ती अख्ख्या Maharashtra त नाहीये, फक्त काही निवडक विभागांपुरतीच मर्यादित आहे. तर पदवीधरांसाठी हे मतदारसंघ आहेत औरंगाबाद, पुणे आणि नागपूर विभागात. आणि शिक्षकांसाठी बोलायचं झालं तर ते आहेत पुणे आणि अमरावती विभागात.
ठीक आहे, मतदारसंघ कोणते आहेत हे तर कळालं, पण आता येतो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की नोंदणी करण्यासाठी पात्र कोण आहे? चला, आपली पात्रता तपासून घेऊया.
तर मग या खास मतदारसंघांमध्ये नक्की मतदानाचा हक्क मिळतो कोणाला? याचे नियम थोडे वेगळे आहेत, नेहमीच्या निवडणुकांसारखे नाहीत, त्यामुळे जरा लक्ष देऊन समजून घेऊया. चला, दोन्ही मतदारसंघांसाठीचे नियम बाजूबाजूला ठेवून बघूया. एक गोष्ट तर कॉमन आहे, त्या मतदारसंघात सर्वसाधारण रहिवासी असणं आवश्यक आहे. आता पदवीधरांसाठी अट काय आहे, तर एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या आधी कमीत कमी तीन वर्ष तरी पदवीधर झालेला असावं लागतं. आणि शिक्षकांसाठी, त्यांच्यासाठी नियम थोडा वेगळा आहे. त्यांना एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या आधीच्या सहा वर्षांपैकी एकूण तीन वर्ष शिकवण्याचा अनुभव पाहिजे, आणि हो, तेही विशिष्ट शैक्षणिक संस्थांमध्ये.
चला, पात्रता तर समजली. आता वळूया प्रॅक्टिकल गोष्टींकडे. म्हणजे नोंदणीसाठी नक्की कोणती कागदपत्र लागतील आणि ही डिजिटल प्रक्रिया कशी करायची ते बघू.
पदवीधरांसाठी प्रोसेस एकदम सरळ आहे. दोनच गोष्टी लागतील. एक, रहिवासाचा पुरावा आणि दुसरं अर्थातच पदवीचं प्रमाणपत्र. आणि लक्षात ठेवा, यासाठी भरायचा आहे फॉर्म नंबर अठरा.
आता शिक्षकांसाठी रहिवासाचा पुरावा तर लागणारच आहे, पण त्यासोबत एक अतिरिक्त कागद लागेल, तो म्हणजे आपण ज्या शिक्षण संस्थेत काम करतो तिथल्या प्रमुखांनी दिलेलं एक प्रमाणपत्र. आणि शिक्षकांसाठी फॉर्म आहे नंबर एकोणीस. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे ही नोंदणी ऑनलाईन करता येते. प्रोसेस खूप सोपी आहे. बघा, सगळ्यात आधी सीओ Maharashtra च्या पोर्टलवर जायचं. तिथे आपली विधानसभा मतदार म्हणून जी माहिती आहे ती एकदा तपासायची. मग आपला मतदारसंघ निवडायचा, पदवीधर की शिक्षक, आपली जी काही स्कॅन केलेली कागदपत्र आहेत ती अपलोड करायची आणि झालं, अर्ज सबमिट करायचा. अगदी सोपं आहे. ओके, सगळं समजलं, पण हे सगळं वेळेत करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आत्ता ज्या तारखा सांगतोय त्या जरा नीट लक्षात ठेवा. डेडलाईन चुकवायची नाहीये हं. हे बघा, स्क्रीनवर तुम्हाला मुख्य निवडणूक अधिकारी, Maharashtra यांचं अधिकृत वेळापत्रक दिसतंय. यात सगळ्या महत्त्वाच्या तारखा दिलेल्या आहेत. या सगळ्या तारखांमध्ये सगळ्यात महत्त्वाची, जी अजिबात विसरायची नाही, ती म्हणजे सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. हा अर्ज सादर करण्याचा शेवटचा दिवस आहे. त्यानंतर पंचवीस नोव्हेंबरला एक कच्ची मतदार यादी येईल आणि सगळ्या हरकती वगैरे झाल्यावर तीस डिसेंबरला अंतिम यादी प्रसिद्ध होईल.
ठीक आहे, ही सगळी प्रक्रिया तर आपण समजून घेतली, पण आता शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, हे सगळं करायचं का? म्हणजे हे मतदान इतकं महत्त्वाचं काय? आपला व्यवसाय आणि आपला आवाज यांचा काय संबंध आहे? हे बघा, या मतदारसंघामागचा मूळ उद्देशच हा आहे की पदवीधर आणि शिक्षक यांच्या ज्या काही विशिष्ट समस्या आहेत, ज्या चिंता आहेत, त्या थेट राज्याच्या विधानमंडळात पोचल्या पाहिजेत. म्हणजे आपल्या प्रश्नांना थेट तिथे आवाज मिळतो. सरकारपर्यंत आपलं म्हणणं पोचवण्यासाठी ही एक खूप मोठी आणि खास संधी आहे. तर मग लोकशाहीने दिलेल्या या हक्काचा वापर करून आपला आवाज योग्य ठिकाणी पोहोचवण्यासाठी आपण आपला हक्क मांडायला तयार आहात का? नक्की विचार करा.